नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक प्रक्रिया सध्या सुरू आहे. याच अंतर्गत दिग्रस शहराध्यक्ष आणि दिग्रस तालुका प्रमुख पदाची नियुक्ती प्रक्रिया सध्या दिग्रस भाजपा कार्यालयामध्ये संपन्न झालेली आहे.
आणि प्रदेशातून जे फायनल झालं ते नाव सांगण्याची जबाबदारी फक्त आमच्यावर येऊन थांबली आहे. ते नाव जाहीर करासाठी म्हणून मी आज इथं उभा आहे. तर दिग्रस ग्रामीणसाठी प्रदीप एकनाथ सावदे यांची निवड झाली आहे.
दिग्रस शहरामधून जे नाव आले होते त्याच्यापैकी मी या ठिकाणी घोषित करतो की अभय इंगळे यांना या मंडळाचे मंडलाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे.
भाजपा दिग्रस तालुकाध्यक्ष म्हणून प्रदीप सावदे यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे, तर शहराध्यक्ष पदाची जबाबदारी अभय इंगळे यांच्यावर सोपविण्यात आलेली आहे. उपस्थित मान्यवरांनी दोन्ही नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन देखील केलेले आहे.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमच्या सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आज या ठिकाणी माझ्या सामान्य कार्यकर्त्याला भारतीय शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्षपदी नियुक्ती केले, त्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि पक्षाने माझ्या खांद्यावर जो जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
अध्यक्षपदी निवड झालेली आहे.
भाजपा निरीक्षकांनी ही निवड प्रक्रिया दिग्रस भाजपा कार्यालयामध्ये संपन्न केली. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.